तर चला आता हॉलमधून आम्ही बाहेर पडलो, सगळ्यांनी चेंज वगैरे केलं आणि आता इथे ही बस आहे, या बसने आम्ही जाणार आहोत अ, मुलीच्या घरी. तिथून मग पुढे पाहू, थोडा वेळ आमच्याकडे आहे, जमलंच तर आम्ही थोडंफार हैदराबाद बघायला जायचा विचार करतोय, कारण इथपर्यंत येऊन जर हैदराबादचं काहीच बघितलं नाही तर असं वाटेल ना. सो त्यासाठी थोडा विचार आहे तसा, बघूया आता पुढे गेल्यानंतर काय ठरेल ते. <laughs> We all are together.
तर आता आम्ही आलेलो आहोत हैदराबादच्या एक छानशा शॉपमध्ये. तर ह्या शॉपचं नाव काय, रामराज का काहीतरी होतं, मला ऍक्च्युली नाव माहित नाही, मी फ-, फक्त ना असं बोलताना ऐकलेलं. सो इथे ना सगळीकडे तुम्ही पाहाल, म्हणजे जिथे पण नजर जाईल तिथे फक्त व्हाईट कलरचे शर्ट्स आणि व्हाईट कलरची लुंगी, ती पण ना वेगवेगळ्या टाईपची लुंगी होती. आता इथे तर सावजींनी जी लुंगी बघितली ना ती रेडीमेड आहे, त्याला वॉलक्रो लावलेला आहे आणि ती फक्त ना स्टिक करायची. म्हणजे मला तर आश्चर्य वाटलं की आता लुंगी नेसायची पण गरज नाहीये, ती डायरेक्ट अशी अडकवली की झालं. आणि त्याला इव्हन पॉकेट सुद्धा होते, म्हणजे चेन वाले पॉकेट्स असतात ना ते पण होते.
एका पिसारी का?
सो तिथून आम्ही बाहेर निघालो, पण आता मस्त रिमझिम असा पाऊस चाललेला. सो आज आम्ही हैदराबादचा पाऊस एक्सपिरियन्स करतोय. सेम आमच्या मुंबईसारखा आहे, काहीही फरक नाही. पाऊस तर सगळीकडे शेवटी पाऊसच आहे.
चला आम्ही मस्त पावसातून चाललेलो आहोत. अं, हैदराबादचा हैदराबादचा बाजार बघायचा आहे, पण पाऊस लागलाय आणि अ, एवढे काही शॉप नाही आहे तिथे, मोठे मोठे शॉप्स आहेत आणि जे मेन मार्केट आहे ते खूप लांब आहे. सो जस्ट चालतोय, बघूया आता अजून काय दिसलं की जायचं मग शॉपमध्ये आणि बघायचं.
तर असंच फिरत फिरत आता आम्ही इथे आलेलो आहोत एक शॉपमध्ये, जिथे ना सगळे असे साऊथ इंडियन स्टाईलचे ऑर्नामेंट्स होते. खूप छान छान गळ्यातले सेट, नेकलेस वगैरे सगळे होते. खूप मस्त वाटलं. आणि जे डायमंड्सचे असतात ना तसे पण होते, त्याच्यानंतर मण्यांचे होते, पोळ्यांचे होते, व्हाईट मण्यांचे होते. आणि हे व्हाईट मणी पाहिल्यानंतर मला आठवलं की माझ्याकडे ना व्हाईट मण्या मला वाटतं एक दहा वर्ष झाली असेल ते अशाच पडून आहेत. पण आता गेल्यानंतर ना मी त्याची मस्त काहीतरी बनवून घेईन, कदाचित एखादा गळ्यातलं तरी मळून घेईन, म्हणजे ना ते छान आपलं मी घालू तरी शकते. सो इथे नम्रता पण थोडंफार पाहत होती. मी तिला सांगितलं जर तुला घ्यायचं असेल काही तर तू सुद्धा सिलेक्ट कर, पण तिने तर काहीच घेतलेलं नाहीये. तर हैदराबादला येण्याच्या आधी मी थोडी शॉपिंग केलेली, त्याच्यामध्ये खूप काही घेतलेलंच होतं. सो इथून आता आम्ही पुन्हा घरी आलेलो आहोत आणि नवरा नवरी जे आहेत आम्ही आल्यानंतर त्यांचं आता इथे आगमन झालेलं आहे.
ए ढंट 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 आ जाओ नाचूच नवरो आयो तरे.
तर आता इथे नवरीच्या घरीच दोघांची एंट्री होते, कारण आम्ही तर राहतो मुंबईला. तर आता मुंबईला जेव्हा येतील तेव्हा सुद्धा त्या सगळ्या दोघांचं पण म्हणजे नजर उतरवली जाईल. तर आता इथे नवरीची काकी आहेत ना, त्या तिचं नजर काढतायत. तर आमच्याकडे ना अशी भाकर जी असते ती किंवा चपातीचा तुकडा तो असा उतरवला जातो आणि त्यानंतर ना लाल पाणी असतं ते उतरवलं जातं. तर तुमच्याकडे कशी पद्धत असेल, काय वेगळं असेल ना, तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि आता असं तर डायरेक्ट त्यांना आतमध्ये यायला देणार नाहीयेत, काहीतरी त्यांचं खेळ किंवा काहीतरी नाव तर घेतलं जाणारच. बिचारींना दोघंही खूप थकलेले आहेत, तरी सुद्धा त्यांना आता तिकडेच तात्काळ उभं केलंय, कारण आता शेवटी बहिणींचा दिवस आहे म्हटल्यानंतर छानपैकी उखाणे वगैरे भावजाईकडून आणि भावाकडून म्हणून घेतलं जाणार. सो आता इथे ना हे आतमध्ये आता मेन डोअर जो आहे तिथेच त्यांना थांबवलंय.
के लिए राजेश सिर्फ मेरे लिए. फिल्म का नाम एक दूजे के लिए, राजेश सिर्फ मेरे लिए.
राजा आता पुरा एकदा पुरा बोल परत ती पुरा याद ती बोल.
चला, डान्स तर झालाच, त्याच्यानंतर आमचं सगळ्यांचं जेवण पण झालं आणि आता निघायची तयारी, म्हणजे आता सगळ्यांना निरोप द्यायचा आहे. तर इथे हळद कुंकू लावून ना सगळं आमचा निरोप घेत आहेत. सो आता स्नेहा वगैरे ते इथेच असणार आहेत, कारण इथून ते जाणार आहेत देवदर्शनासाठी आणि आम्ही चाललेलो आहोत आता मुंबईकडे. सो इथून आता ना आमची ट्रेन आहे साडेदहाची. सो जाताना ना काहीच बघायला मिळालं नव्हतं हैदराबादचं, पण जेव्हा आमची बस चाललेली तेव्हा बहिणीने दाखवलं. हे जे लेक आहे ह्याला हुसेन सागर लेक म्हणतात आणि याच्या मध्यवर्ती ना गौतम बुद्धाचा खूप मोठा असा स्टॅच्यू आहे आणि साईडला पाहाल ना तर तिथे आंबेडकरांचा मोठा स्टॅच्यू आहे जो समोरच इथे दिसतोय. तर खूप लांबून म्हणजे मी पाहत होती म्हणून दोन्ही पण स्टॅच्यू ना आपल्याला समोरच दिसत आहेत तिथे. आणि इथे जे व्हाईट कलरचं मागे दिसतंय ना ते पॅलेस आहे. तर पॅलेस नाही, सॉरी पॅलेस सारखं दिसतंय पण ते ऍक्च्युली ना विधान भवन आहे. तर बहिणीने सगळं सांगितलं आणि बरं वाटलं की चला ऍटलिस्ट काहीतरी आपल्याला इथलं कळलं म्हणून, कारण ना कुठे आपण गेलो की त्या जागेबद्दलची माहिती असायला हवी. तर छानपैकी सगळं पाहून घेतलं. त्यानंतर पुढे पण ना अजून एक ताईने दाखवलं की जे मार्टर्स होते त्यांच्यासाठी म्हणून ना इथे एक स्मारक बांधलेलं आहे, तर ते पुढे गेल्यानंतर होतं. सो मी असं सगळं शूट करत होती कारण का मला या सगळ्या गोष्टींमध्ये खूप जास्त रुची आहे. तर चला आता इथे ना समोर जे आलेलं आहे हे बघा, हे जे आहे ना ते मार्टर्स लोकांसाठी बनवलेलं एक आठवण म्हणून त्यांची. तर इथूनच सर्व शहीदांना मी श्रद्धांजली मनातून केली आणि त्यानंतर ना खूप छान असा आमचा पुढचा प्रवास चालू झाला.
चला आता हैदराबाद स्टेशनला येऊन पोचलो. बरोबर साडेनऊ झालेले आहेत आणि साडेदहाची गाडी आहे. सो इथे आहे आपला हैदराबादचं स्टेशन. तर चला आता हा ब्लॉग मी इथे शेवट करेन. भेटेल पुन्हा पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये, कारण जाम थकलेलो आहोत आता गाडीमध्ये बसून. तर आता डायरेक्ट आपल्या मुंबईमध्ये गेल्यानंतरच ब्लॉगला सुरुवात करेन. भेटूया पुन्हा सगळ्यांना. Bye bye, good night. आणि जाता जाता हैदराबाद दाखवते, बघून घ्या.
हैदराबादचं मेन स्टेशन आता हे आलेलं आहे आणि पाहताय की लांबूनच किती छान आणि मस्त केलेलं आहे आणि लाईट जे आहेत ना ते एवढे छान रिफ्लेक्ट होत आहेत की दिसायला अजूनच छान वाटलं. आणि इथे सगळे कुली बसलेले होते. तर खूप दिवसानंतर मुंबईतले कुली तर मी बरेच वर्ष पाहिलेच नाहीयेत, पण हैदराबादचे कुली मात्र पाहायला मिळाले. तिथून आतमध्ये आल्यानंतर ना इथे म्हणजे मेन एंट्री जेव्हा स्टेशनची होते तर बघू शकता टाइम काय झालेला आहे. आणि साईडला ना पूर्ण जे इथे असं कलाकृती केलेली आहे, पेंट केलेलं होतं, ते सगळं रामोजी सिटी जी आहे ना इथलं खूप फेमस आहे, ती फिल्म सिटी आहे. आणि त्या तिथलं पूर्ण जे आहे ना इथे थोडे थोडेसे तिथले असे जे स्पॉट्स आहेत त्याचं चित्रांकन केलेलं होतं. तर मला हेच बघून खूप समाधान वाटलं की चला रामोजी सिटीला तरी जाता आलं नाही, ॲटलिस्ट तिथे काय आहे ते तरी इथे पाहून मला थोडंफार कळलं. तर खूप मस्त आणि छान केलेलं होतं. सो चला कधीतरी पुन्हा जाईल त्यावेळेला दाखवेन.